Hello family members and welcome back to my channel. It's me Agukat once again. And first of all, don't forget to subscribe my channel and like, comment, share, and please don't skip my video and watch till the end.
तांब्या दे त्यातलं.
खाली पडलं.
कशात आहे? पिशवीत तांब्या का बघू.
गाडीच्या खाली आहे.
हा तांब्या बी.
हा,
गाडीच्या खाली कुठं?
खाली पूर्ण म्हणजे ज- रस्त्यावरती. ह्या आहेत पुष्पा मामी. मी व्हिडिओ टाकणार ना युट्यूबला, मग तुम्हाला तुम्हाला काय वाटलं नाही का मला एवढा लवकर उठवताना? का उठवलं?
गहू लावायचंय म्हणल्यावर उठवायला लागेल ना.
हा, मी लावणार आहे का तुम्ही लावणार आहे ना?
तू पण पाहिजेस ना.
अच्छा, असं आहे का ते?
कसं लावते ती, काय करते ती.
मला येतं.
येतं म्हणून न्यायची होती, उठवून तुला.
तुम्ही नसता आला तर मी एकटीनेच लावला असता.
तर
हो मग.
जा माघारी.
मी स्वतःच आता लावून जा. आता आला आहात तर.
आता माझ्या संग पात धरायची.
हा चालते, डन. आंघोळ करून येते. Bye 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 bye.
अहो, हे कसं उघडायचं बघा.
चांगला गहू लावा. ते कसं उघडायचं असं असं थांबा एक मिनिट, अनलॉक करते.
गौरव आम्ही चांगलंच, या तुम्ही बघायचा.
माझ्यासाठी हरभरा पण लावा.
बरोबर.
मी येतेच.
ही बंद कर की हवा तुझी.
आज हवा एसी एसी मामी. तुम्हाला कळशी नेऊन देऊ का तिथपर्यंत? का जाऊ?
हे घेऊन ये.
नाही, आता मी चालले, <laughs> घेऊन जा. मी आंघोळ करून येणार आहे. मम्मी, गहू लावून येते.
या या. चपात्या खायच्या त्या या लावून.
काय करू?
चपात्या खायच्या त्या ना.
हा, चपात्या खायच्या होत्या.
या इकडं बघ, लावून या.
Okay mummy. तर मी सकाळी त्यांना सोडून आली होती आणि बिना आंघोळीची आली होती. मला ह्यांनी असंच उठवून आणलेलं आणि मी तर आंघोळ करून मस्त मेकअप करून वगैरे आता गहू लावायला चालली आहे.
अच्छा, ठीक है.
बाय the way, मला येतो गहू लावता, असं काही हे नाही, बट मी तुम्हाला दाखवेन. ओके. तर आता मी शेतात पोचली आहे आणि आपण चाललो आहे. किती ऊन आहे. It's okay. माणसाला सवय असली पाहिजे उन्हाची पण. सनस्क्रीन वगैरे थोपून आले मी. त्या दूर अशा तुम्हाला दोन बायका दिसतात का? त्या गहू लावतात त्या आणि मीच शिकवले त्यांना गहू कसं लावायचं.
अच्छा, ठीक है.
कुठून येऊ मामी?
काय म्हणताय? कशाला पाणी? कंबाट जळलं. अच्छा, मला पाणी थंड थंड.
कोण आहे? हं?
मीच आहे.
तू कशाच म्हणे व्हिडिओ करून
किती छान दिसताय तुम्ही.
जर सांगे पण
पाणी प्या, शरीराला पाण्याची खूप गरज असते. स्किन चांगली राहते पाण्यानं. खूप जास्त पाणी पिलं की चांगला चेहरा राहतो. <laughs> केवढं घेऊ?
एवढंच घे, ते लय घेतलंस.
दोन तीन.
तीन चिमटे तस हातात घे, किती येते तेवढं तुझ्या हातातलं माझ्या हातात टाक.
हां, आणि बघू. हां
तुझं वयस येतात.
ओके, एवढं ना तीन चिमटीत जेवढं येईल तेवढं.
हा
हां, आणि कोण लावू का?
लाव देव लावा वर लाव.
तुम्हाला हजार रुपये दिले पाहिजे रोज,
कोण द्यायचा मग हजार
एवढं उन्हात काम केलं. मी पप्पांना सांगणार आहे.
म्हणणार लवकर झालंय अडीचशेच घे.
पप्पांनी सांग सांगितले आठशे आठशे रुपये.
अगो बाई,
<laughs>
माघारी उकरून लाव का अजून? अगं तिथं अंतर राहिलं की परे.
मी नाही लावलं. कुठं लावू?
तू कुठनं लावत आलीस तिथनं मोरून मी आली.
मी लावलं तुमच्यापर्यंत.
तिथं अंतर राहिलं बघ.
तुम्ही केवढं लावलं?
हे काय बोट उडलेलं दिसते ते.
नाही नाही, पण मागं हे दोन्ही तिन्ही लावलं.
हे का नाही आलोय सगळं लावत, एवढंच राहिलं.
होय, तुम्ही एवढं सगळं लावलं?
हो
मी लावलं असतं अर्धा तासात सगळं.
आता एवढे दोन बुंड राहिले, तीन बुंड राहिलेत ना.
हां,
एक दोन तीन आणि चार बुंड राहिले. तर दिवस माणूस तर कवा आपण लावतो.
नको, तुम्हाला बी सवय पाहिजे, मला हाय सवय.
बघ आता मला सवय आहे, तुला सवय आहे आणि मला सवय नाही का?
हां येतो.
काय असतं तुमचं का
आमचं काम
त्यांचं काम असतं नुसतं व्हिडिओ करायचं.
माझं माझं नुसतं काय काम असतं व्हिडिओ करायचं. नाही, मी ऊस लावायची ऑर्डर घेते.
नाही ग बाया महिना बघू.
बघा ना माझ्याकडे. चटणी भाकरी नाही आणली तुम्ही मामी?
बटाटा आणि भाकरी आहे डब्यात खा गं.
शेतात चटणी भाकरी कांदा खायचा असतो.
जाळ ते नुसतं कालवण खाल्लं तरी वाकून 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 कामाला लय जाळ.
हां का? माझ्यासाठी फक्त हरभरा लावणार
तुझी पिशवी नाही
का? माझी पिशवी फेकून दिली अशी?
पिशवीचं काम झालं ना. चला
मग तुम्ही असं काम झालं की माझी पिशवी फेकून देणार?
व्हिडिओ करते. जेवायचं मिसरी हे मिसरी घासलेला पण कर बरं का व्हिडिओ.
हां हां, करतीच आहे
आणि हे जाऊ टाक.
यूट्यूबला.
काहीतरी कशाला करताय व, काहीतरी विचित्र चेहरा दिसत असतो.
छान दिसतंय तुम्हाला, मी गोरं केलंय.
मिसरी काळी केली का कोलगेट करते?
ऐका ना, मिसरी का घासायची?
मिसरी घासली का नाही कटाळा जातो, कटाळा जातो.
हां
किती पण कंटाळा
एक साथच घासा ना लय सारी, मग तुम्ही किती पण काम करू शकाल.
हम्म, काय मरायचं आहे. असली कपडे कशी भारी दिसते.
म्हणजे ओढणीची का? माणसाला सगळी सवय असली पाहिजे, जीन्स टॉप, ओढणी.
जीन्स टॉप कशाला
फॅशन आहे ना मामी, आत्ता जीन्स टॉप घातला पाहिजे.
नाही गं, आपली असली चांगली वाटते.
आतापासून असलीच घालते. मग तुम्ही काय म्हणता? आणि
ते माझं आता मिसरी घातलेलं व्हिडिओ करणं बघत.
नीट घासा ना मिसरी, असं असं करा ना बोटाने.
हम्म, ह्याला औषध आहे, मरू दे कमी इथं. हे बघ वास घ्यायचा, किती औषध आहे ते.
मग डायरेक्ट मिसरी तोंडात टाकली, पण ती तर असं बोटाने घासतात ना,
अगं ह्याला औषध आहे, पावडर.
म्हणून डायरेक्ट टाकायची.
हम्म.
मग ते, ते असं असं एनर्जी येते का मिसरीनी?
हो, कच्चे हात धुवायला गेले मिसरी घासायसाठी.
<laughs> मग ते असं बोटाने घासणार का?
इथे येऊन घासणार.
अच्छा, तुम्ही पण असं यूट्यूब चालू करा, इंस्टाग्राम चालू करा.
मला पण द्यायचं पैसे.
ते देतात इन्स्टावाले, यूट्यूबवाले. तुम्ही ॲड करायची तर घरी बसल्या कमवा वीस तीस हजार रुपये.
झालं.
झालं, आली पिचकारी पण तुमच्या माझ्या व्हिडिओमध्ये. तर गाईज, तुम्हाला पण एनर्जी हवी असेल काम करताना तर मिसरी घासा.
पाणी तापवायसाठी नाही का नाही बरं का होत आहे, पाणी तापवायसाठी छोटे छोटे घेते.
हम्म. जळण.
नाही ते कसं करते ते.
<laughs> तुम्ही बोला ना माझ्या व्हिडिओ.
तिचं तेवढं कामच आहे तेवढं. ए उरकलं कर, ही जाईल ठेवून आपल्याला.
नाही, मी तुम्हाला घेऊनच जाणार आहे.
चालून चालून ठेवसे.
थांबते लगे, काय करते ते घरी जाऊन आता.
है ना?
तिचं तिला मस्त काम असतं. बघू मी मिसरीचा होट कसा दिसतोय माझा.
मिसरीचा ओठ कसा दिसतोय का? हम्म. अरे यार, असं का होतंय?
हा हा आदूक गेले, अदोगर केले.
थांबा थांबा, अगोदर केलेले व्हिडिओ
अगं बाई, नगं बाई, कसला दिसतोय
किती गोऱ्या दिसतंय तुम्ही बघा.
हे, कसं दिसतंय.
तर अशा तऱ्हेने शेतातलं सगळं काम झालंय, गहू बिहू लावून झालंय. आता मामी आ काय सगळं टाकणार मी युट्यूबला. काय आहे, it's not good for health.
जाऊ का? झालंय म्हणलं, जाऊ का आम्ही? हा, तेच विचारायचं.
तर इकडे चाललंय जळण भरायचं. मटण करूया का घरी जाऊन चुलीवर?
हो, करूया की.
मामी मामींचं दुसरं एनर्जी बूस्टर. तर फायनली आम्ही गहू लावून आलो आणि या चालल्या. बाय करा, bye
bye.
Bye
हा.
bye bye guys.